सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Akola जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात येत असलेल्या दुर्गवाडा येथे अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे 6 ते 7 घरावरील छप्पर उडून मोठे नुकसान झाल्याची घटना घडली आहे. मूर्तिजापूर तालुक्यात गुरुवारी दिनांक 12 जून रोजी दुपारच्या सुमारास अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे दुर्गवाडा येथील 6 ते 7 घरावरील छप्पर उडून गेल्याने मोठं नुकसान झाल्याची घटना घडली आहे. या घटनेत 3 ते 4 नागरिक गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून येथील नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले असून मोठ्या प्रमाणात घराचे छप्पर उडून गेल्याने घराचे व घरातील धान्य, भांडे, इलेक्ट्रिक सामग्री पावसाच्या पाण्यात अक्षरशः भिजून मोठं नुकसान झालंय. घटनेची माहिती मिळताच आमदार हरीश पिंपळे यांनी तातडीने मूर्तिजापूर तहसीलदार यांना संपर्क साधून मदत यंत्रणा पाठवण्यात आल्या असून प्रशासनाच्या वतीने नुकसानग्रस्तांचा पंचनामा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. Jagar Jansthan करिता ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.
अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात 12 जून रोजी दुपारच्या सुमारास मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह पावसाचं आगमन झालं. या पावसामुळे जर बघितलं किंवा वादळी वाऱ्यामुळे मूर्तिजापूर तालुक्यातील दुर्गवाडा या ठिकाणी जर 5 ते 6 घरांवर वादळी वाऱ्याच्या तडाख्यामुळे अक्षरशः त्यांच्या घरावरील छप्पर उडून गेल्याने मोठ्या प्रमाणात येथील नागरिक बेघर झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर नव्हेच तर एवढंच नव्हे, बघू शकता कशा प्रकारे झाडांची सुद्धा पडझड झालेली आहे. तर घरांच्या अवस्था जर बघितली तर अक्षरशः त्यांच्या घरावरील टीन असतील किंवा छप्परच उडून गेल्याने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या घटनास्थळी घरामध्ये असलेले नागरिक हे जखमी झाल्याचं पाहायला मिळत आहे. घटनेची माहिती मिळताच विद्यमान आमदार असतील किंवा मूर्तिजापूरचे तहसीलदार यांनी तात्काळ या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने मदत कार्य पोहोचवलेलं आहे. तर या ठिकाणी या घटनेमध्ये ज्या प्रकारे जखमी झालेले आहेत त्यांना श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालय मूर्तिजापूर या ठिकाणी हलवलं असल्याचं सांगण्यात येत आहे. ताई, काय घटना घडली तुमच्या इथे?
घर उडून गेला.
काय घटना कशी काय घडली नेमकी? काय
हवा वादळ आलं जोरानं, त्याच्यानं उडून गेलं ते अनाज पाणी, गहू गिहू जे आहे ते सर्व गेलं.
किती काय नुकसान झालं असावं?
गहू झाले वले, अनाज पाणी जे आहे ते वलं झालं, कपडे लत्ते सगळं झालं.
पत्रे दिसून नाही राहिले.
तिनं हे हवा आली.
मला सांगा, काय नाव आहे तुमचं?
सविता खनपटे, नारायण खनपटे, सविता नारायण खनपटे.
अच्छा, बरं, काय झालं नेमकं? काय घटना घडली तुमची?
बापरे, हवा 3 वाजता बम हवा किती पुरे आमचे घर उडून गेले. आम्ही लपलो इकडे घराई नाही इकडे दुसऱ्याच्या.
काय नुकसान झालेलं आहे?
नुकसान आहे हे सबन घर पडले ना आमच्या.
मौजे दुर्गवाडा येथे आज अनुषंगाने म्हणजे जेव्हा जे काही वादळ झालं आहे, या वादळामध्ये 3 कुटुंब विस्थापित झालेले आहेत. त्यांच्या पूर्ण घराची मोडतोड झालेली आहे आणि ते जखमी पण झालेले आहेत. जखमींना आपण उपचारार्थ लक्ष्मीबाई देशमुख हॉस्पिटलमध्ये आताच रवाना केलेलं आहे आणि या कुटुंबांची व्यवस्था जी राहण्याची व्यवस्था आहे ही सरपंच आणि या गावचे पोलीस पाटील तसेच रास्तभाव दुकानदार यांना शाळेमध्ये करण्याची व्यवस्था करण्याची सांगितलेली आहे आणि यांना आवश्यक असलेले जे धान्य आहे ते धान्य आपल्या स्वस्तभाव दुकानदार यांनी पुरवण्याविषयीच्या सुद्धा सूचना मी या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि जे उर्वरित घर आहे त्याचे पंचनामे तातडीनं पूर्ण करून आवश्यक ती मदत जी आहे ती मदत शासनाची.
तर याच्यात इंजुरीज किती आहे?
हा,
याच्यामध्ये जखमी किंवा काय?
3 व्यक्ती जखमी आहे. त्याच्यामध्ये 3 जखमींना जे आपण शासकीय रुग्णालयात दाखल केलेलं आहे आणि याच्यामध्ये जे काही आता पंचनामे होतील त्याच्यानंतर नुकसानीचा अंदाज येईल आणि त्या अनुषंगाने आपण शासनाकडे ही मदत मागणार आहोत.